आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One News Vartman.
Republican Party of India राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब यांना वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा. समाजातील वंचित, उपेक्षित घटकांसाठी सातत्याने आवाज उठवणारे, सामाजिक न्यायाची मशाल हातात घेऊन देशभरात कार्य करणारे लोकप्रिय, अभ्यासू व कणखर नेतृत्व म्हणजेच माननीय रामदासजी आठवले साहेब. आपले विचार, कार्य आणि संघर्ष सदैव प्रेरणादायी राहोत. आपणास दीर्घायुष्य लाभो व देशसेवेसाठी अधिक बळ मिळो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय राजेंद्र खरात, खानापूर तालुका अध्यक्ष तथा जिल्हा संघटन माननीय नवनीत लोंढे, सांगली जिल्हा कलाकार संघटनेचे अध्यक्ष व होलार समाजातील घरनिकी माननीय सुनील भाऊ तोरणे, वकील संघटना जिल्हाध्यक्ष माननीय तुषार लोंढे, सांगली जिल्हा उपाध्यक्ष कलाकार संघटना सचिन ऐवळे, महिला आघाडी जिल्हा उपाध्यक्ष सौ अश्विनी सुनील तोरणे, खानापूर तालुका अध्यक्ष महिला आघाडी सौ निकिता तुषार लोंढे, जिल्हा उपाध्यक्ष माननीय चंद्रकांत कांबळे, खानापूर तालुका मुस्लिम आघाडी मा बशीर भैया मुजावर, खानापूर तालुका IT sale मा साहिल वाघमारे, कलाकार संघटना तालुका अध्यक्ष माननीय आनंद लोखंडे, आटपाडी तालुका अध्यक्ष सुष्मिता मोटे, महाराष्ट्र सहसचिव महिला आघाडी अलकाताई भंडारे. माननीय रामदासजी आठवले साहेब, आपणास पुन्हा एकदा वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. बहुजन समाजाला ग्रासलेल्या व्यवस्था, मनुस्मृतीचं दहन दिवस साजरा. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटे शहरातील परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्ण आकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून बौद्ध बांधवांनी अभिवादन केले. त्याचबरोबर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या वाढदिवसांचे औचित्य साधून जिलेबी भरून आलेल्या मान्यवरांचे तोंड गोड केले व दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचे धम्मयान दिनदर्शिका नावाच्या कॅलेंडरचे वाटपही डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर करण्यात आले. यावेळेस आलेल्या मान्यवरांनी आपल्या मनोगतातून काय सांगितले, चला जाणून घेऊया. प्रतिनिधी प्रीती गायकवाड.
आज 25 डिसेंबर संघर्ष दिन म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खानापूर तालुका साजरा करीत आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते रामदासजी आठवले साहेब यांचा वाढदिवस आहे आणि आठवले साहेबांनी पूर्ण आयुष्यभर संघर्ष करून गोरगरीब जनतेला मदत कशी करता येईल हेच केलं आहे. म्हणून त्यांचा वाढदिवस आम्ही खानापूर विटा या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर त्यांना अभिवादन करून साजरा करत आहे. जय भीम.
आज 25 डिसेंबर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या बहुजन समाजाला ज्या व्यवस्थेनं ग्रासलेलं होतं त्या मनुस्मृतीचं दहन केलं, तो आज दिवस आहे. या दिवस हा भारतातील सगळ्या बहुजनांना मुक्त केलेला हा दिवस आहे. त्याचबरोबर भारत देशाचे केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय रामदासजी आठवले साहेब यांचाही वाढदिवस आज आहे. तो वाढदिवस आज राज्यभरामध्ये, देशभरामध्ये संघर्ष दिन म्हणून साजरा होतोय. एक सांगली जिल्ह्याचा सुपुत्र या देशाच्या सामाजिक न्यायमंत्रीपदी आज विराजमान होताना उपेक्षित, वंचित, शोषित घटकांना न्याय देण्याची भूमिका घेऊन आदरणीय रामदासजी आठवले साहेब काम करतायत. मी माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार साहेब गट आणि माझी फकीरा पॅन्थर सेनेच्या वतीनं आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
रिपब्लिकन पार्टीवरती मी मुस्लिम आघाडी तालुका अध्यक्ष बशीरभाई मुजावर काय या आठवले साहेबांना आम्ही शुभेच्छा देतो. सर्वजण मिळून सर्वांनी आम्ही सगळे पेंथरचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सगळे गोळा झालेत. आम्ही नवनीत लोंढे साहेब आहेत, आपले संजय तात्या ठोंबरे आहेत, सगळे आहेत. तर आम्ही सगळे मिळून वकील साहेब आहेत, सगळ्यांनी मिळून आठवले साहेबांना आम्ही शुभेच्छा देत आहे. या शुभेच्छा आठवले साहेबांना खूप खूप धन्य वर्ष पुढं लाभू दे.
ना जय भीम. आज या ठिकाणी विटा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर आपण सर्वजण या ठिकाणी पदाधिकारी उपस्थित राहिलेलो आहोत. सांगली जिल्हा भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं आज या ठिकाणी मनुस्मृती दहन या ठिकाणी 69वा मनुस्मृती दहन या ठिकाणी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून त्यांच्या पुतळ्याचं या ठिकाणी पूजन करून या ठिकाणी आयोजित केलेला होता, नियोजित केलेला होता. त्याचप्रमाणे या ठिकाणी केंद्रीय मंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब यांचा या ठिकाणी वाढदिवस आहे, तो या ठिकाणी मोठ्या उत्साहाच्या रूपात या ठिकाणी साजरा झालेला आहे. तर त्यांना या ठिकाणी पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे कार्य आहे ते खूप महान आहे आणि त्या कार्याला या ठिकाणी आपण सर्वांनी स्मरून पुढील या ठिकाणी वाटचाल करूया. एकमेकांच्या हातात हात घालून या ठिकाणी आपण संस्थेचं असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, सर्व काम पुढे नेण्याचा प्रयत्न करू.
मी सुनील भाऊ तोरणे, समस्त होलार समाज घरणिकी, तसेच Republican Party of India Athawale Sangli जिल्हा अध्यक्ष कलाकार संघटना या नात्यानं आज केंद्रीय मंत्री, सामाजिक न्यायमंत्री आठवले साहेब, रामदास आठवले साहेब यांना कलाकार संघटनेच्या वतीनं हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. आणि तसेच जे वंचित घटक आहेत, सर्वसामान्य जनता आहे, ही कलावंत आहेत, त्यांना खरोखर साहेबांनी न्याय दिलेला आहे आणि इथून पुढे सुद्धा न्याय द्यायचं काम त्यांनी करावं असं मी बाबासाहेबाच्या गौतम बुद्धाच्या चरणी प्रार्थना करतो. त्यांना आयुष्य लाभावं. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा नेते रामदास आठवले साहेबांचा.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.